नमस्कार मुलांनो, welcome back to our YouTube channel. आज मराठी उपयोजित लेखनाचा पुढचा व्हिडिओ घेऊन आलो आहे. त्याच्यामध्ये आपण बघणार आहोत बातमी लेखन कसं करायचं. बघा, लास्ट व्हिडिओमध्ये आपण पत्रलेखन कसं करायचं ते समजून घेतलं होतं. पत्रलेखनाचा जो काही मायना असतो, पत्राचा फॉर्मॅट कसा असतो, सगळं काही नीट समजून घेतलं. आता ह्या व्हिडिओमध्ये बातमी लेखन कसं करायचं जेणेकरून एक्झाममध्ये आपल्याला 5 आउट ऑफ 5 मार्क्स मिळतील, सगळं नीट समजून घेऊ. आता महत्त्वाची गोष्ट, मराठीच्या पेपरला तुम्हाला वेळ पुरत नाही, टाईम मॅनेज होत नाही किंवा उपयोजित लेखनाला आउट ऑफ मार्क पडत नाही, असं जर तुमच्या डोक्यात असेल तर पहिलं काढून टाका. बी पॉझिटिव्ह. टाईम मॅनेजमेंट पण तुम्हाला सांगेल, त्या टाईम मॅनेजमेंटने तुमचा पेपर अगदी वेळेत पूर्ण होईल. आणि उपयोजित लेखन कसं लिहायचं म्हणजे जेणेकरून पेपर चेकिंग करणारा पर्सन आपल्याला आउट ऑफ मार्क देईल, सगळं काही नीट समजून सांगेल, अजिबात लोड घेऊ नका. आज आपण बातमी लेखन समजून घेऊ. लास्ट व्हिडिओमध्ये पत्रलेखन बघितलं होतं, तोही व्हिडिओ व्यवस्थित बघून घ्या. त्यातल्या प्रत्येक बारीक बारीक गोष्ट तुम्हाला मी एक्सप्लेन केलेली आहे. प्रत्येक गोष्ट व्यवस्थित फॉलो करा, इम्प्लिमेंट करा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा ज्या गोष्टी मी सांगेल त्याही गोष्टी नीट समजून घ्या, जेणे मराठीच्या उपयोजित लेखनात तुम्हाला कुठलाही डाऊट नाही राहणार. करायचं सुरू, चलो. बातमी लेखन. बघा, बातमी आपल्याला कुठल्या कुठल्या पार्टवरती पडते, तर सगळ्यात पहिलं आपल्या शाळेच्या किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये जे काही कार्यक्रम्स होतात, म्हणजे मराठी भाषा दिन झालं, स्नेहसंमेलन झालं, शालेय घडामोडी झाल्या, वृक्षारोपण, सहल, आपत्ती व्यवस्थापन इत्यादींची आपल्याला माहिती दिलेली असते किंवा मुद्दे दिलेले असतात किंवा शब्द किंवा चित्र दिलेले असतात आणि ते समजून घेऊन आपल्याला बातमी लिहायची असते. क्लिअर झालं? आता बातमी लेखन करताना महत्त्वाची गोष्ट काय, कमीत कमी 3 परिच्छेद असणं खूप जास्त आवश्यक आहे. बघा, 3 परिच्छेद असतील आणि साधारण एक 15 ओळींची जर बातमी असेल तर ती बातमी दिसतानासुद्धा व्यवस्थित दिसती, पेपर चेकिंग करणाऱ्याला ते सहज वाचता येतं आणि जर मुद्दे स्पष्ट दिसले तर आउट ऑफ मार्क मिळतात. त्यामुळं 3 परिच्छेदमध्येच आपल्याला बातमी लेखन करायचं आहे. आता बातमी लिहिण्या अगोदर 3 परिच्छेद जे मी बोललो त्या 3 परिच्छेदांमध्ये नक्की काय काय पाहिजे ते बघा. पहिला परिच्छेद कमीत कमी 4 ते 5 ओळींचा ठेवा, ज्याच्यामध्ये तुम्हाला बातमीची थोडक्यात ओळख करून द्यायची. म्हणजे कसं, कुठे झाली, कधी झाली, प्रमुख पाहुणे असतील तर प्रमुख पाहुण्यांचा उल्लेख करा. त्यानंतर दुसरा परिच्छेद म्हणजे बातमी अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत मांडायची आहे. म्हणजे जो काही कार्यक्रम असेल, जी काही घटना असेल, कशी घडली, स्टार्ट टू एंड व्यवस्थित लिहायचं आहे. मग त्यासाठी आपल्याला मुद्दे लागतील, मग ते मुद्दे आधीच तयार ठेवा. मुद्दे तयार असतील तर मग लिहिणं अवघड नाही जाणार. त्यानंतर पुढं बघा, शेवट कसा करणार आहे, एखाद्या महत्त्वाच्या वाक्याने शेवट करायचा आहे किंवा महत्त्वाच्या ओळीने, महत्त्वाच्या म्हणीने, कुठलाही वापरा. ह्याने काय होतं की तुम्ही मराठीचा पुरेपूर वापर करताय आणि पुस्तकी भाषेमध्ये बातमी लिहिताय हे समोरच्याला समजून येतं. कळलं? मुद्दे समजले? चलो, आता 2025मध्ये आलेला जो प्रश्न आहे बातमी लेखनाचा तोच बघूया, म्हणजे क्लिअर होऊन जाईल. बघा, प्रश्न काय आला होता, जनता विद्यालय महाड या विद्यालयात नाविन्यपूर्ण पद्धतीने पर्यावरण दिन साजरा करण्यात आला, या समारंभाची बातमी तयार करा. आता सगळ्यात पहिली गोष्ट, कार्यक्रम कुठला झाला होता? पर्यावरण दिनाचा झाला होता. मग आपल्याला सुरुवातीला इंट्रोडक्शनमध्ये काय काय सांगणार आहे आपण, तर पाहुणे कोण होते, वेळ काय असणार आहे, दिनांक काय असणार आहे. बघा इंट्रोडक्शन कसं मस्त लिहिलं आहे. महाड येथील जनता विद्यालय महाड येथे जागतिक पर्यावरण दिन अतिशय नाविन्यपूर्ण पद्धतीने साजरा करण्यात आला. संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू असणाऱ्या वृक्षदत्तक या मोहिमेमध्ये शाळेने आपला प्रतिसाद दर्शवला. शाळेचे मुख्याध्यापक आणि स्थानिक पर्यावरण तज्ज्ञांच्या उपस्थित हा सोहळा पार पडला. बघा काय केलं आहे, खूप सिम्पलमध्ये लिहिलं. बघा सुरुवातीला कुठं झाला ते लिहिलं, नंतर वृक्षारोपणाचा कार्यक्रम कुठल्या तरी सरकारी योजनेमार्फत घेण्यात आला होता म्हणून आपण स्वतःहून एक पॉईंट ॲड केला, जसं की वृक्षदत्तक ही मोहीम सांगितली. मग ह्या मोहिमेच्या अंतर्गत ह्या शाळेने कार्यक्रम घेतला हे देखील सांगितलं. पुढं कोण कोण उपस्थित होतं तर शाळेचे मुख्याध्यापक, त्यानंतर स्थानिक पर्यावरण तज्ज्ञ. झालं, किती सिंपल आहे, काही अवघड आहे का? काहीच अवघड नाही. त्यानंतर कार्यक्रमाची रूपरेषा बघा कसं कसं लिहावं लागणार आहे, तर जबाबदारी, कर्तव्य आणि इतर कार्यक्रम. आता हे शब्द काढले, आता ह्या शब्दांनुसार म्हणजे मुद्द्यांनुसार वाक्याची रचना कशी करायची नीट बघा. कार्यक्रमाची सुरुवात विद्यालयाच्या परिसरात वृक्षारोपण करून करण्यात आली. यावेळी पारंपरिक पद्धतीने झाडे न लावता प्रत्येक वर्गाला एक वृक्ष दत्तक देण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत लावलेल्या झाडांचे संवर्धन, पाणी घालणे, त्यांच्या वाढीची जबाबदारी संबंधित वर्गातील विद्यार्थ्यांनी वर्षभर घ्यायची आहे. बघा एकदम वेगळी भूमिका दिली. आता जे इन जनरली तुम्ही कसा विचार करता, आम्ही एवढी झाडं लावली, त्यात ही ही झाडं होती, ह्या ह्या प्रकारची झाडं होती, स्किप, डायरेक्ट नवीन मुद्द्याला हात घातला. आपण नवीन मुद्दा कसा लिहिला, तर बाबा वृक्षारोपण केलं, पारंपरिक पद्धतीने झाडं नाही लावली, प्रत्येक वर्गाने एक वृक्ष दत्तक घेतलं, नंतर काय ठरवलं तर त्या झाडाचं संवर्धन करायचं आहे, पाणी घालायचं आहे, त्यांच्या वाढीची जबाबदारी स्वीकारायची आहे, हे प्रत्येक इयत्तेने स्वीकारलं. म्हणजे आपला पहिलाच मुद्दा इतका मस्त झाला की समोरच्याला अजिबात कुठंच मार्क कापायला चान्स नाही ठेवले आपण. कळलं नक्की? पुढं बघा, पुढं काय दिलं आहे, केवळ झाडे लावणे महत्त्वाचे नाही तर ती जगवणे ही काळाची गरज आहे, असा संदेश यावेळी मुख्याध्यापकांनी आपल्या भाषणातून दिला. मुख्याध्यापकांच्या भाषणातील सुद्धा महत्त्वाची ओळ आपण मेन्शन केली. नंतर बघा, शेवटच्या सत्रात विद्यार्थ्यांनी प्लास्टिक मुक्त पर्यावरण या विषयावर पटनाट्य सादर केले. तसेच टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू बनवण्याचेही प्रदर्शन भरवण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या कापडी पिशव्यांचे वाटप परिसरातील नागरिकांना करण्यात आले. म्हणजे कार्यक्रमाची व्यवस्थित रूपरेषा लिहिली. कसं लिहिलं बघा, सुरुवातीच्या 2 ते 3 ओळींमध्ये जे वृक्षसंवर्धन होतं ते लिहिलं, त्यानंतर पुढच्या ओळींमध्ये मुख्याध्यापकांनी काय संदेश दिला ते सांगितलं, त्यानंतर कार्यक्रमाच्या शेवटी अजून कुठले ॲडिशनल कार्यक्रम घेण्यात आले होते ते देखील या ठिकाणी मेन्शन केलं. म्हणजे बघा 3 मुद्दे होते, 3 मुद्द्यांना अनुसरून 8 ते 9 ओळी सहज लिहिणं सोपं आहे.
आहे का नाही? सिम्पल आहे ना? पण ह्यासाठी अगोदर मुद्दे ठरवायला शिका. मुद्दे जर तुम्ही ठरवले तर लिहिणं अजिबात अवघड नाही आहे. आणि नेहमी लक्षात ठेवा, जर तुमचा मुद्दा युनिक असेल तर तो युनिक पद्धतीनेच रिप्रेझेंट झाला पाहिजे आणि जर तो युनिक असेल त्या पद्धतीने रिप्रेझेंट झाला तर आपले मार्क कुठं हलत नाहीत, 5पैकी 5 तर मिळणारच. कळलं नक्की? आता शेवट बघा, शेवट कसा केला आहे, एकदम व्यवस्थित सिस्टमॅटिक वेमध्ये करायचं आहे. कसं लिहिलेलं आहे या ठिकाणी बघा, निसर्गाप्रती असलेली आपली जबाबदारी केवळ वृक्षारोपणापुरता मर्यादित न ठेवता ती प्रत्यक्ष कृतीत आणण्याच्या उद्देशाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. बघा, कार्यक्रम का घेण्यात आला ते सांगितलं. नंतर पुढं शेवटी पर्यावरणाचे रक्षण करण्याची शपथ घेऊन आणि राष्ट्रगीताने या कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमाचे कौतुक संपूर्ण महाड परिसरात होत आहे. बघा, आहे का ना, एकदम सिम्पल आहे. म्हणजे ना अजिबात कुठं कन्फ्युजिंग करायचं नाही आपल्याला, एकदम सिम्पल ठेवायचं आहे. जेवढं सिम्पल असेल तेवढं जास्त ते अट्रॅक्टिव्ह होईल. क्लिअर? आता ही झाली बातमी कशी लिहायची तुम्हाला सांगितलं. मग एक्झाममध्ये कशी दिसेल तर बघा या फॉर्मॅटमध्ये दिसेल. म्हणजे जसं की हा पहिला परिच्छेद आला, व्यवस्थित समोरच्या पर्सनला दिसलं पाहिजे, दिसला पहिला परिच्छेद. त्यानंतर या ठिकाणी आपला दुसरा परिच्छेद येईल, त्याच्यामध्ये आपण बातमी सविस्तरपणे मांडलेली आहे, अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत काय काय घडलं ते मेन्शन केलं. त्यानंतर व्यवस्थित एंड केला, तो पण 2-3 लाईनचा केला. अशी जर तुम्ही बातमी लिहिली तर आउट ऑफ मार्क फिक्स समजा. कळलं नक्की? आता अजून एक गोष्ट बघा, बातमी लिहिताना सुरुवातीला तुम्हाला हेडिंग द्यायचं आहे. हेडिंग दिल्यानंतर आमच्या वार्ताहराकडून तुम्ही हिथं लिहिलं तरी पण चालेल, कोपऱ्यात लिहिलं तरी पण चालेल. अजून एक महत्त्वाची गोष्ट, या ठिकाणी ठिकाण आलं पाहिजे, त्याच्यानंतर दिनांक व्यवस्थित अशीच लिहा, असं नका लिहू 6/6/25 असं नको, व्यवस्थित दिनांक मेन्शन करा. कळलं नक्की? आता तुमच्यासाठी काही प्रिव्हियस इयरचे जे क्वेश्चन्स होते ते दाखवतो, व्यवस्थित ते सॉल्व करा, अजिबात लोड घेऊ नका. अगोदर मुद्दे ठरवा, मुद्दे ठरवल्यानंतरच पुढं तुम्हाला व्यवस्थित लिहिता येईल. चला पटकन स्क्रीनशॉटसाठी रेडी राहा. हे बघा, ह्या त्या बातम्या आहेत ज्या तुम्हाला लिहायच्यात, व्यवस्थित लिहा. 4 बातमी लेखन तुम्हाला दिलेलं आहे, व्यवस्थित प्रॅक्टिस करा, मुद्दे ठरवा, म्हणजे बातमी लेखन तुमचं पक्कं होऊन जाईल आणि तुमचे 5 मार्क फिक्स झाले आणि 5 मार्क म्हणजे तुमचा 1% झाला. कळलं? 1% म्हणजे एक बातमी लेखन आहे आपलं. व्यवस्थित लक्षात ठेवा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण व्यवस्थित उपयोजित लेखन कसं केलं जातं, टाईम कसा मॅनेज केला जातो सगळं बघूया. सोबत प्रसंगलेखन, कथालेखन, आत्मलेखन यावरती सुद्धा व्हिडिओ येऊन जातील, अजिबात लोड घेऊ नका. व्यवस्थित प्रिपेअर करा. All the best, bye bye. काय डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. चलो बाय बाय.